आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा-नाशिक रस्त्यावर भावडे फाट्याजवळ नाशिक-साक्री बस पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. देवळा तालुक्यातील भावडे फाट्याजवळ दुपारच्या सुमारास तीव्र उतारावर दुचाकीला व रस्त्यावर काम करीत असलेल्या मजुरांना वाचविण्याच्या प्रयत्नात नाशिकहून साक्रीकडे जाणाऱ्या क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस एकसष्ट बसचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या विरुद्ध बाजूला दहा ते बारा फूट खोल शेतात जाऊन पलटी होऊन झालेल्या अपघातात बसमधील छत्तीस पैकी सहा प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर देवळा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत बसमधील प्रवाशांना बाहेर काढून जखमींना रुग्णालयात पाठवण्यास मदत केली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पाहणी केली. याबाबत अधिक माहिती अशी, साक्री शिर्डी सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गावर भावडे फाट्यानजीक तीव्र उतारावरील रस्त्यावर संबंधित ठेकेदाराचे रस्ता मंजूर कटिंगचे काम करीत होते. एक बाजू बंद चालण्यात करण्यात आली होती. मात्र रस्त्यावर काम चालू असताना वाहन चालकास ठळकपणे निदर्शनास येतील असे अडथळे उभे केले नसल्याने त्याच वेळेस समोरून येत असलेल्या दुचाकी स्वारासह रस्त्यावरील मजुरांना वाचविण्याच्या प्रयत्नात तीव्र उतार असल्याने बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस विरुद्ध बाजूला शेतात जाऊन पलटी झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर बस पलटी झाली. या जागेच्या अगदी काही अंतरावर शेतात पाण्याने भरलेली विहीर होती. जर बस अलीकडेच थांबली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. या घटनेने काही वर्षापूर्वी मेशी फाट्यानजीक असलेल्या बस अपघाताची आठवण जागी झाली. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.